उमेश ड्रायव्हर वडवले आपण पिंपळे यांच्या गाड्या चला खाली परेश शेठ कलान यांच्या गाड्या जायचे.
पेंडिंग
आलाय बा यांचा. राजा आला. तानाजी भाऊ श्रीखंडे खानाव. हे आपला विषय आला. याची मग राजाची. ऐ बांड कुणाची गाडी आहे? हा. 20 बायला असल्या मार्गाची 20 बायला 20 बायला. तो नाशिकचा. वा मस्त चल जागेत थांबलं जाऊ दे घ्या.
ड्रायव्हरने दगड लगेच टाकून सोडला ना ड्रायव्हर.
बघ
काम आहे त्याचं.
राजाचे शंभू आणि राजा.
इकडं सुटली ना गाडी. गाडी कुठं पलते?
बघा नोंदणी बंद केली आम्ही नाव नोंदणी कुणी शरद जमून येऊ नका.
आपली गाडी पुढे एवढ्या अंतर त्यांना नाही भेटणार बैल.
बंद झालेले कुणी गाडी जमून या ठिकाणी येऊ नका. बिनजोडचा रस्ता रोड या ठिकाणी
आपली अगोदर सुटली असेल.
नाही का आला इकडं? नाही आता सुटले.
आणि खुश करा पुन्हा एकदा. आणि त्याला 13 बिंदूला आला होता एक गावठी प्रसन्न नित्तूबाई पारधी. तेव्हा तेव्हा टकलं सांगून त्यावी.
जोर दिले. एकविरा प्रसन्न बारकेश्वर पाटील एक्सेल गाडीला जोर दिले. एकविरा प्रसन्न बारकेश्वर पाटील मल्हार सुंदर गाडी पहिले बघा. अर्जुन आणि मल्हारची गाडी विजय झाल्याबद्दल अशोक ठोंबरेच्याकडून कॉमेडीला 500 रुपये धन्यवाद. अशोक ठोंबरे नेवाले गुलालाचा मानकरी धन्यवाद.
मोठा ड्रायव्हर.
सब गाडी आली पाहिजे, बिगर शरद चालू.
नाही, दोन सफेद आहेत, तीन आहे, तीन आहे, ही नाही रे, दोन सफेद आहेत.
चला अविनाश बंदारे वारदोली आपले या ठिकाणी शरद जमते ना.
नाही आपले नाही.
अक्षय ठाकरे टिवरे कर्जत यांची गाडी. गाडी आली पाहिजे.
तो गरुडा आहे भिंगारीचा. हा, ह्यो अशोक टोंबरेचा होता अर्जुन, त्याची मी पळवला होता, त्याशी मी पळवला होता.
चांगलं आहे.
हॅलो.
गाडीवर सर्व बिंदूला धडधडत नव्हता. वीर फार्म हाऊस वाजे पनवेल फक्त बैलरी सर ओझरे एक बादली 11,000 रक्कम त्याने स्वतःच्या बलाची आठवते. त्यांना या ठिकाणी जोर दिले. त्यांनीच लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल यांना या ठिकाणी जोर दिले. त्यांनीच लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल. बघा बिंदोरची गाडी आली शर्यत बघा. पार्थव ओंकार.
आपण सर्वांनी आता खाली चला, खालचं नियोजन चांगलं करा. एकही प्रेक्षकाला आतमध्ये घुसून देऊ नका आणि कुणाला गाडीमध्ये टाकून देऊ नका. असं नियोजन करा तरच आपलं मैदान पार पडेल शेवटपर्यंत. तक्रार कुणाची आली नाही पाहिजे असं काम करा. आपले सर्व पंच कोणाच्या जोडीवर मागं जाऊ नका, कोणी कुठं जाऊ नका. फक्त मैदान कसं चांगलं होईल हे बघा. याचे कृपया सर्व आपल्या हॉलंडर पंच नोंद घ्या. आणि जे भवानी प्रसन्न वावलोली विरुद्ध गाडी आली पाहिजे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
शरद
आणि आताची गाडी पेंडिंग ठेवली बघा. भैरवनाथ प्रसन्न, जोगेश्वरी प्रसन्न, प्रसाद रोहिदास भालेकर किरवली कर्जत विरुद्ध जय भवानी प्रसन्न वावलोली. जाऊ द्या गाडी.
त्यांना भेटा. काय गाडी पळायला गेले का काय? गाडी पळायला गेले काय? प्रवीण पाटील तिसरीला चालला.
काय नाही ना, मगाशीच बंद केले.
हो वरचे ओलेवाले पहिला गेले का आपले शशिकांत महादेव घरात? सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. कसा धुरला उडतोय, तिकडे पाखरे इकडे वजीर आहे बघा लढत.
उजवी साईड जे धन्यवाद. गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
बिंजोरचे गुलालचे मानकरी बघा, वजीर ग्रुप बारणे आणि दोस्ती ग्रुप कर्जतकरांचा पाखऱ्या, बिंजोरचे गुलालचा मानकरी त्यांचं अभिनंदन. गाडी गेले त्यांची, गेले बोलते बघा.
त्या सांगायला आलतं इथं.
वावलेवाले वावलेवाले आपण स्टेज जाऊया. शशिकांत महादेव घरात वरचे वावले आपण स्टेज जाऊया. आपला प्रॉब्लेम काय आम्हाला सांगाल जरी, गाडी खाली गेले का नाही?
चला मार्केवाडीची गाडी खाली गेले पाहिजे. शशिकांत महादेव घरात वरचे ओवळे आपली गाडी खाली गेले सांगायला या ठिकाणी.
पोपटला काय होतं, किवान पडला त्याला इंजेक्शन दिलं होतं, शिवायला लागला त्याला, म्हणून तो कमी झाला. तर म्हटलं
आज गाडी मस्त होती.
गाडी बघा समोर गाडी आले.
गाडी आली पाहिजे. गाडी नाही वाजी ना तर नाव घेऊ आपण. आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे धन्यवाद.
वावलेवाले तुमचा प्रॉब्लेम काय बघा, गाडी खाली का नेत नाही आपण? बिंजोरची शर्यत आहे आपली.
शिवशंभर प्रसन्न कैलासाशी शशिकांत महादेव घरात वरचे ओवळे आपली गाडी खाली जाऊ द्या. आपल्याला जोडे मार्केवाडी ती गाडी खाली पायथ्यावर गेलेली एक तास झाला.
वावल्यावाले बघा तुम्ही बिंजोरला नाव ठेवताय तर बघा तुम्ही बिंजोरला नाव ठेवता, मग तुम्ही आम्ही बोलू नाव घेत नाही, तुम्ही बोलता आमची गाडी तयार आहे पळायला, मग जमले का तुम्ही काढत नाही.
दोन गडामध्ये लढत चालू आहे. कसा धुरला उडतोय.
कशी गाडी पळते बघा मुंगळाची.
हा आताच्या
आली बघा सांची प्रताप कोलंबे वावलोलीकरांचा मुंगळा पाहिला.
आणि त्याच्याबरोबर पळाला तो दिलीप कर्णूक पानशील यांचा सर्जा गुलालाचं मानकरी. कर्जतवाल्यांचा मुंगला.
प्रफुल प्रफुल शेठ यांचा काय करायचं बघ.
गाडी आली पाहिजे, मग लक्ष द्या. डावी साईड जे गुलाल.
गाड्याला बिंजर शर्यत चालू आहे मैदानात.
गाडी बघा बिंदोरची.
आणि आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद.
एकवीराय प्रसन्न भगवान शेठ चंचे नेरळपाडा हे बिंदोर.
दोघं जण या त्यांना पण. पपुल पपुल यांचा काय बघ.
गाडी आले बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत तिकडे बघा.
आत्माराम गावडे जांभवली चौक यांच्याकडून देखील गाडी विजयी आहे. दोन्ही समालोचन करताना 205 गाडी बिंदोरची बघा, सुंदर गाडी पळते संजाने शंभोची. बघा फक्त 5 मिनिटं मैदान चालू राहील. या 5 मिनिटात मैदान बंद होईल, कृपया याची नोंद घ्या. त्यांचं आपण चला मैदानाचा 5 मिनिटं फक्त चालू उद्या आहे तोपर्यंत गाड्या सोडा. अंदाज पडला की डायरेक्ट मैदान बंदच करा. गाड्याला बघा सुंदर शर्यत चालू आहे. शर्यत चालू आहे सुंदर.